Karjat नगर परिषदेमध्ये आज आम्ही कार्यालयामध्ये या कर्जत शहराचे आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आम्ही अभय योजनेच्या बाबतीमध्ये आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाने कर्जत नगर परिषदेच्या अथवा महाराष्ट्रातील सर्वच नगर परिषदेच्या संदर्भामध्ये थकीत मालमत्ता जो कर आहे या कराच्या संदर्भामध्ये शास्ती वसुलीचा आणि दंडात्मक कारवाईचा जो काही नियोजन करा केलं गेलं होतं त्याच्यामुळे आर्थिक संकट खऱ्या अर्थाने सर्वसामान्य नागरिकावर येणार होतं. शास्ती वसूल केल्यामुळे किंवा दंडात्मक कारवाई केल्यामुळे त्याचा सर्वसामान्य नागरिकांना फटका बसणार होता. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक योग्य पाऊल उचललं आणि एक अभय योजना म्हणून सर्वसामान्य नागरिकांसाठी चालू केली. या अभय योजनेच्या अंतर्गतमध्ये सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. यातून त्यांना शास्तीची सूट आणि दंडात्मक कारवाईची सूट मिळणार आहे. परंतु ही कारवाई करत असताना किंवा ही प्रोसेस राबवत असताना किंवा ही अभय योजना राबवत असताना त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये या योजनेतून आम्हाला सूट मिळण्याकरता लाभ मिळावा अशा संदर्भातलं अर्ज दाखल करणं अनिवार्य होतं किंवा अर्ज दाखल करणं आवश्यक होतं. या संदर्भामध्ये त्याची मुदत कर्जत नगर परिषदेने मुख्याधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या वतीने तेवीस ऑक्टोबरपर्यंत ठेवण्यात आली होती आणि तेवीस ऑक्टोबर नंतर ती मुदत संपलेली आहे. परंतु आम्ही कर्जत शहर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी येथे उपस्थित आहेत आणि नागरिकांच्या वतीनं एक नागरिकांची समस्येची अडचण सोडवण्यासाठी मधल्या कालावधीमध्ये गणपती, नवरात्र आणि दिवाळी उत्सव असल्यामुळे प्रत्येकाला ह्या अभय योजनेचा लाभ घेण्यासाठी जो काही अर्ज करावा लागत होता ही सगळ्यांना अर्ज करणं हे शक्य झालं नाही. यासाठी आपण ती मुदतवाढ मिळावी, जी तेवीस ऑक्टोबरला मुदत संपलेली आहे याच्या पुढेच्या कालावधीमध्ये दोन महिने अजून मुदतवाढ मिळावी अशी विनंती आम्ही आज मुख्याधिकारी मुख्याधिकारी यांना आणि प्रशासनाला केलेली आहे, जेणेकरून या अभय योजनेचा लाभ हा सर्वसामान्य नागरिकाला आणि कर्जत शहरातील प्रत्येक नागरिकाला आणि मालमत्ता धारकाला मिळेल अशी अपेक्षा या निमित्ताने आम्ही केली आणि यासाठी सर्वच आमचे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी या निमित्ताने मुख्याधिकारी यांना भेटण्यास उपस्थित होते. धन्यवाद.